निश्चित जायचंय महाराज. पण लक्षात ठेवा, कोणी आज गेलेलं आहे, कोणाला उद्या जायचंय. आपण किती दुःख मानतो सांगा बरं, आपण किती दुःख मानतोय. मला वाटतंय कवी तुकोबारायांचे एक प्रमाणे, तुकोबाराय म्हणतात दुःख मानायलाच नाही पाहिजे. कारण का, आपण सतत पाहतोय ना या शरीराचं काय होणार आहे. हा? शरीराची होय माती, शरीराची होय माती, कोणी न येते सांगाती, कोणी न येते सांगाती. शरीराची होय माती, या शरीराची मातीच होणार आहे. तुकोबारायांचं आणखी एक प्रमाण सांगेल, माती होणार आहे तरी पण तुम्ही आम्ही सावध नाही. तुकोबाराय म्हणतात एक.